बीड येथील गेवराईच्या उपजिल्हा रुग्णालयातील दोन वर्षापासून बंद असलेली नवीन सोनोग्राफी मशीन सुरू. गेवराई येथील उपजिल्हा रुग्णालयातील नवीन घेतलेली सोनोग्राफी मशीन दोन वर्षापासून बंद होती. तसेच मागील आठ दिवसापासून एक्सरे मशीन देखील बंद होती. यामुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांचे हाल होत होते. याची दखल घेत रुग्णालयात प्रशासनाकडून तातडीने हालचाल करीत या रुग्णालयातील एक्सरे मशीन सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे रुग्णांचे हाल थांबणार असून आर्थिक भुर्दंड वाचणार आहे. गेवराईच्या उपजिल्हा रुग्णालयात दररोज उपचारासाठी असंख्य रुग्ण येतात. मात्र रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन गेल्या दोन वर्षापासून बंद होती. त्यामुळे रुग्णांची गैरसोय होत होती. आरोग्य प्रशासनाने वेळेत दखल घेत सोनोग्राफी मशीन सुरू केल्याबद्दल रुग्णांकडून समाधान व्यक्त केले जात आहे, अशी माहिती आमचे बीडचे प्रतिनिधी श्री नवनाथ आडे यांनी दिली.